हां सर नमस्कार मी डॉक्टर किरण शेळके सी पी एस सी कन्सल्टंट म्हणून जिल्हा परिषदला काम करत आहे एन एच एमच्या च्या अंतर्गत काम करत आहे एन एच एम संघटनेच्या अंतर्गत मागील पंधरा वर्षापासून आपले स्व छत्तीस प्रकारचे कॅडर पूर्ण जिल्हा परिषदच्या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागामध्ये ग्रामीण पातळीमध्ये तळागाळात जाऊन आरोग्य सेवा देत आहेत त्यामध्ये जसं की इम्युनायझेशन असतं त्याच्यामध्ये आदिवासी क्षेत्रामध्ये सुद्धा कंत्राटी कर्मचारी हे आपली सेवा देत असतात पंधरा वर्षापासून ते कंत्राटी पद्धतीने सेवा देतात त्यांचं अजून मानधन वाढसुद्धा झालेली नाही आहे आणि त्यांना सेवेमध्ये समायोजनसुद्धा केलं गेलं नाही आहे तर आम्ही आज ह्याच्यासाठी थांबलो आहोत आमच्यासोबत सर्व वरिष्ठ अधिकारी आहेत डी पी एम सर आहेत जुनेच सर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथे आलो नांदेड जिल्हा परिषदेतून आम्ही आजपासून एकोणीस तारीखला बेमुदत संपावर आहोत आजपासून आम्ही काम बंद आंदोलन केलेलं आहे आमची प्रमुख मागणी आहे का सेवेमध्ये कायम करण्यात यावे आणि आमचं जे वेतन आहे ते जे आमच्या सर्वांच्या स... समान कामानुसार समान वेतन वाढीव करण्यात यावं भूमिका काय असणार आहे आमची मागणी मा... जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही अशाच प्रकारचे संप नियमित करण्यात तीव्र अजून तीव्रतेमध्ये संप करण्यात येऊ घटनेच्या वतीने आज आपल्या राज्यामध्ये आंदोलन चालू आहे काय प्रमुख आपली मागणी आहे काय सांग सर्वप्रथम मी माझा परिचय करून देतो राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखा नांदेडच्या वतीनं हे बेमुदत काम आंदोलन आज आयोजित केलेलं आहे मी इंजिनियर माणिक गिरगावकर जिल्हा अध्यक्ष या जिल्ह्याचा एकत्रीकरण समितीचा जिल्हा अध्यक्ष आहे या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून आमची मागणी आहे की राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये पंधरा ते वीस वर्षापासून वेगवेगळ्या संवर्गाचे कर्मचारी दिवसरात्र मेहनत करून आरोग्यसेवा बजावत आहेत परंतु शासनाने अजूनही या कर्मचाऱ्यांना शासनसेवेमध्ये नियमित शासनसेवेमध्ये सामावून घेतलेलं नाही आम्ही या मागणीसाठी आझाद मैदान मुंबई नागपूर येथे अधिवेशनावर सुद्धा मोर्चा काढलेला होता परंतु शासनाने याची दखल ज्या प्रमाणात घ्यायला पाहिजे त्या प्रमाणात घेतलेली नाही आणि म्हणून आम्हाला ना इलाज असतो त्या ठिकाणी आज जिल्हा परिषद नांदेडच्या समोर बेमुदत बंद आंदोलन या ठिकाणी करत आहोत किती वर्षाचा हा आमचा गेल्या दहा ते पंधरा वर्षापासूनचा हा लढा आहे शासनानं वेगवेगळ्या वेग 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 माध्यमातून आम्ही निवेदनंसुद्धा सादर केलेली आहेत मान्य मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री आरोग्यमंत्री आरोग्य विभागाचे सचिव आरोग्य विभागाचे आयुक्त या सर्वांना आम्ही वेळोवेळी मागणी आमच्या जी रास्त मागणी आहेत ती मान्य करावी एकच मागणी आहे की आम्हाला या जो कंत्राटी हा जो डाग आम्हाला लागलेला आहे तो डाग पुसून या ठिकाणी कायम हा आम्हाला लागला पाहिजे हा आमचा मुख्य मागणी आहे आज आमच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये सोळा तालुक्यात आहेत सोळा तालुक्यातील सर्वच कर्मचारी म्हणजे जवळपास हजार ते दीड हजार कर कर्मचारी या संपामध्ये सहभागी आहेत त्याच्यामध्ये ए एन एम आहेत जी एन एम आहेत इंजिनियर आहेत डॉक्टर आहेत त्यानंतर अकाऊंटंट आहेत म्हणजे जवळपास एकोणसत्तर संवर्गाचे कर्मचारी या आंदोलनामध्ये उभे आहेत मी शासनाला आपल्या प्रेसच्या माध्यमातून विनंती करतो की आमची जी रास्त मागणी आहे की या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून जे आमचे कर्मचारी काम करत आहेत कोविडसारख्या महामारीमध्ये सुद्धा आमच्या कर्मचाऱ्यांनी जीवाची बाजी लावून काम केलेलं आहे आणि याचाच एक भाग म्हणून शासनाने चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय सुद्धा जारी केलेला आहे आमची जर मागणी मागणी झाली तर निश्चितच आम्ही शासनाचे आभार मानू परंतु जर शासनानं जर आमची मागणी मान्य नाही केली तर आज जे आम्ही लोकशाही मार्गाने भारतीय राज्य घटनेच्या तत्वानुसार आम्ही जे, तत्वान जे लोकशाही मार्गाने हे आंदोलन करत आहोत या ठिकाणी जर लोकशाही मार्गानं जर आम्हाला न्याय भेटला नाही तर या ठिकाणी पुढील काळामध्ये आम्हाला उग्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल धरणे आंदोलन करावं लागतील मोर्चा काढावा लागेल आणि या बाबीचा जर काही दुष्परिणाम झाला तर त्याला शासन जबाबदार